आपल्या सगळ्यांना जय शिवराय. आज तारखेनुसार आपण शिवजयंती उत्सव साजरा करतोय. तारखेनुसार हो, तिथीनुसार हो, शिवजयंती उत्सव साजरा होतोय हे महत्वाचं आहे. कारण माझ्या मताप्रमाणे आज आपली जी काही मंदिरं असतील किंवा आज आपण जी काही हिंदू संस्कृती म्हणून आपण जपतोय, जी जपणूक होती, त्याचं रक्षण करायचं काम कोणी केलं असेल तर मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील. खरं तर यांच्या माध्यमातून आजची ही, आज जे काय आपण हिंदू म्हणून म्हणतोय किंवा आपण जे मराठा म्हणून आपण सांगतोय, या सगळ्यांच्या माध्यमातून खरं तर या दोन दिग्गजांनी आज आपल्याला ही ओळख दिली. आणि निश्चित स्वरूपात ती ओळख होत असताना आपल्या प्रत्येकाच्या मनामनातून आजही छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की जय आपसुक निघून येत. म्हणजे हे फार बारीक मुलाला सुद्धा कोणाला सांगावं लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं. आज साडेतीनशे चारशे वर्षानंतर सुद्धा एखादा राजा एवढा संपूर्ण महाराष्ट्रात नाही फक्त तर देशात नाही, मला वाटतं आज इंग्लंड असेल, अमेरिका असेल, अनेक ठिकाणी शिवजयंती उत्सव साजरा होतो. आणि त्या माध्यमातून होत असलेला स्वामी समर्थ मित्रमंडळाच्या माध्यमातून होत असलेला हा उत्सव, आणि मला वाटतं आपण जी काही स्पर्धा घेतली सगळ्यांना त्यांचेच गेटअप दिलेत ना छत्रपतींचे, आणि त्या माध्यमातून होत असलेली ही प्रेरणा घेऊन आज या सगळ्या तरुण मुलांमध्ये छत्रपतींचा आदर्श आपल्याला घ्यावा लागेल. तेरा चौदा पंधरा वर्षापूर्वी शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या नावाने जी संघटना केली आणि आजही दादा आपण काम करत असताना नारायणगावची शिवजयंती बंद झाली होती. आम्ही ती जवळजवळ सतरा अठरा वर्षापूर्वी चालू केली आणि ती आजपर्यंत सातत्याने आपण शिवजयंती उत्सव सोहळा साजरा करतोय. आणि खरं तर त्या माध्यमातून मिळालेली ओळख आणि आजही ती ओळख कायम आहे. छत्रपतींच्या नावातच जादू आहे की छत्रपतींच्या नावाने जे जे काही चालू केलं त्याला अपयश कधी आजपर्यंत पाहिलं नाही. आणि म्हणून खरं तर ह्या नावात एवढी प्रेरणा आहे, या नावात एवढी ताकद आहे, या नावात एवढी जादू आहे की छत्रपती नाव घेतलं की आपल्याकडून ते कार्य करून घेतात. आणि मला वाटतं हे कार्य सातत्याने अखंडितपणे सर्वसामान्य लोकांसाठी करायचं ही भावना, ही प्रेरणा ही छत्रपतींपासूनच येत असते. आणि म्हणून खरं तर आजवरचं काम करू शकलो. खरं तर आपल्याला सगळ्यांना शिवजयंती उत्सवाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना आपण मात्र छत्रपतींनी जे आचार विचार आपल्याला दिलेत, महाराष्ट्र धर्म आपला जो राहिला पाहिजे यासाठी छत्रपतींनी जो काम केलं, मला वाटतं आपणही त्यासाठी सगळ्यांनी ती प्रेरणा घेऊन आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. मी मनापासूनच्या आपल्याला या शिवजयंती उत्सवाच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना खरं तर नारायणगावला ही तिथीनुसार छत्रपतींची जयंती साजरी होत असते. अनेक वर्षापासून हा आमचा पायंडा आहे आणि आपले मराठी सण असतील, उत्सव असतील किंवा आपले घरच्यांचे सुद्धा आपण जे काही वाढदिवस किंवा आपण जे काही अभिष्ट चिंतन एक्क्याऐंशी आपण सहस्रचंद्र दर्शन करतो, हे तिथीनुसार करत असतो. मग छत्रपती तर आपले मुकुटमणी आहेत, मेरुमणी आहेत आणि म्हणून खरं तर आपण तिथीनुसार हा शिवजयंती उत्सव सोहळा साजरा करण्याचा प्रयत्न करत असतो. आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने मी आपल्याला मनापासूनच्या या शिवजयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर खरं तर शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने होत असलेला हा कार्यक्रम याला सुद्धा मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. इथं बोलून मान सन्मान केला, बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.